पुढचे शंभर वर्ष तुमचं धान्य खराब होणार नाही असे काही घरगुती उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कोणतेही केमिकल किंवा औषध आपण इथे वापरणार नाही. तांदूळ, ज्वारी, डाळ किंवा इतर काही तुमच्याकडे धान्य असतील तर ते देखील तुम्ही या पद्धतीने साठवू शकता. सर्व यामधील उपाय खूपच सोपे आणि पॉवरफुल आहेत, नैसर्गिक जैविक उपाय आहेत. तर तुम्हाला जो सोपा वाटेल त्यानुसार तुम्ही धान्य टिकवून ठेवू शकता. बघू शकता अशा प्रकारे डाळीला किंवा इतर धान्याला किडे लागले की एकदा ते पूर्ण असं खाऊन पीठ बनवतात, ते आपल्याला फेकून द्यावं लागतं. त्यासोबतच जर थोडेफार किडे असतील तर त्याला साफ करायला भरपूर वेळ जातो, आळ्या होतात, जाळी पडते, किडे लागतात आणि नंतर अगदी धान्य जे आहे ते आपण फेकून देतो, तर त्याचा अपमानही आहे. त्यासोबत आजकाल खूप जास्त महागाई वाढलेली आहे आणि वेळ नाही विशेष म्हणजेच कुणाकडे, जेणेकरून धान्य एवढं साफ करत बसावं. आणि एकदा काय धान्याला किडा लागला की ते काढणं खूप अवघड असतं. त्यामुळे धान्य सुरुवातीला आपण जेव्हा घेऊन येतो तर ते या प्रकारे साठवा की धान्यामध्ये कधी जाळी पडणार नाही, किडे होणार नाहीत, आळ्या होणार नाहीत. कारण की कसं गावाकडे थोडंसं जास्त ऊन असतं तर बरेच जण त्याला वाळवतात, पण शहरामध्ये ती सुविधा नसते, त्यामुळे धान्य लवकर खराब होतं. त्यासोबतच घरामध्ये ऊन येत नाही, दमट वातावरण असतं, यामुळे देखील धान्य खूप लवकर खराब होतं. तुम्हालाही असा प्रॉब्लेम येत असेल तर यानंतर कधीच येणार नाही, कारण की खूपच पॉवरफुल उपाय आहेत जे तुम्ही केलेच पाहिजे जर तुम्हाला धान्य साठवून ठेवायचे असतील तर. चला तर मग एक एक करत आपण उपाय बघूयात. तुम्हाला जो आवडेल त्यानुसार तुम्ही तुमचे धान्य साठवून ठेवू शकता. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे आपली जी धान्य टिकवण्याची पहिली टीप आहे ती अशी की बघा काय होतं, तांदूळ आपण घरामध्ये आणले की भरपूर घेऊन येतो, कारण की जुने तांदूळ खायला चांगले असतात. पण आता इथे छोट्या डब्यात माझ्याकडे तांदूळ आहेत म्हणून मी लसणाच्या दोन तीन कळ्या वापरणार आहे. तर भरपूर जर पोत्यामध्ये तांदूळ असतील तर लसण एक पूर्ण फोडून घ्या आणि त्याच्या एक एक कळ्या पूर्ण पोत्यामध्ये टाका. धान्य भरत असतानाच मध्ये मध्ये टाका, म्हणजे काय सर्व ठिकाणी ते व्यवस्थित मिक्स होतील आणि या लसणाच्या वासाने देखील आपल्या जे धान्य आहे त्यामध्ये अजिबात किडे होत नाही, जाळी पडत नाही. पण एका गोष्टीची काळजी घ्या, लसूण वाळलेला असावा, अजिबात ओला लसूण आपल्याला यामध्ये वापरायचा नाही, त्यामुळे अजूनच धान्य खराब होऊ शकतं. या गोष्टीची फक्त काळजी घ्या. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता बघा दोन चार मी लसणाच्या कळ्या टाकलेल्या आहेत, तांदूळ थोडेच आहेत, मी अजून यामध्ये भरणार आहे. तुम्ही पोत्यामध्ये अजून जास्त लसूण टाकून ठेवा. त्यानंतर बघा आता आपला जो दुसरा उपाय आहे यासाठी काय करायचं, जर तुम्ही धान्याच्या कोटीमध्ये धान्य भरत असाल, पोत्यामध्ये भरत असाल किंवा डब्यामध्ये, तर त्या अगोदर काय करायचं, एक स्वच्छ पेपर घ्यायचा आपल्याला. डब्यामध्ये बघा इथे मी तुम्हाला भरून दाखवते, सेम आपल्याला हे कोटीमध्ये आणि पोत्यामध्ये देखील फॉलो करायचं आहे. इथे मी तांदूळ भरून दाखवत आहे, अगदी तुम्ही ज्वारी, बाजरी याच पद्धतीने भरू शकता.
जेणेकरून कधीच तुमचे हे धान्य खराब होणार नाहीत. तर यासाठी बघा काय करायचं, आता इथे आपण जे सुरुवातीला पेपर टाकलेला आहे ना तो देखील स्वच्छ वापरायचा आणि ओला पेपर वापरायचा नाही. त्यानंतर आपलं जे धान्य आहे ते भरायचं. आता जसं की मी म्हणलं शहरामध्ये वाळवण्याची सोय नसते, त्यामुळे इथे काय आपण धान्य वाळवू शकत नाही. बऱ्याच वेळा कसं आपण औषध टाकलो, केमिकल टाकतो आणि त्यामुळे किडे होत नाहीत. पण काय होतं, धुवायची जर धान्य सुविधा नसेल तर याला दळण्या देण्या अगोदर, जसं की ज्वारी बाजरीला दळायला देण्या अगोदर तुम्ही जर धुवून दिलं नाही तर ते औषध जे केमिकल आहे ते आपल्या पोटात जाऊ शकतं. त्यामुळे केमिकल न वापरता gharguti upay करा. आणि त्यासोबत आता बघा इथे आपण जे तांदूळ ज्वारी जे पण आहे तुम्ही भरल्यानंतर वरच्या भागावरती देखील आपल्याला पेपर ठेवायचा आहे. खास करून तुम्ही जर धान्याच्या पेट्या आहेत, कोटी आहे तर त्यामध्ये हा उपाय करू शकता. वरती देखील असा पेपर टाका जेणेकरून यामध्ये जो पण ओलसरपणा येईल, मॉइश्चर येईल ते पूर्ण पेपर सोकून घेतं आणि त्यानंतर आपल्या धान्याला अजिबात कीड लागत नाही, ते खराब होत नाहीत. यानंतर बघा आता तांदूळ जे आहेत ना, खास करून जसं मी म्हणलं जुने आपण वापरतो, दुकानात देखील भरपूर दिवस असतात आणि घरी देखील असे तांदूळ जास्त दिवस राहिले की किडे होतात त्यामध्ये. तर यासाठी काय करायचं, तेजपत्त्याची पानं देखील तुम्ही टाकू शकता, जी की आपण मसाल्यामध्ये वापरतो. तेजपत्त्याची फ्रेश पानं घ्यायची जेणेकरून यामधून छान वास येत असेल. ही पानं दोन तीन असे तांदूळ भरण्या अगोदरच मिक्स करायची यामध्ये. अशा प्रकारे थोडंसं याला घासून यावरती चोळल्यासारखं करायचं, म्हणजे याचा वास चांगला या तांदळाला लागतो. आणि त्यानंतर आता या डब्यात भरायचा, अजिबात तुमच्या तांदळाला किडे लागणार नाहीत. मला तर सर्वात सोपा हा उपाय वाटतो आणि प्रभावी इफेक्टिव्ह देखील आहे. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते आणि हा उपाय देखील माझा खूप आवडता आहे आणि सोपा आहे. तर आता बघा, कधी पण आपण कोणती डाळ, तांदूळ, कडधान्य असं काही आणलं घरी की लगेचच डब्यात भरल्यानंतर त्यावरती अशी हळद टाकायची, जी की आपल्या शरीरासाठी देखील चांगली असते. आपण हे कडधान्य धुवून देखील घेतो, धान्य धुवून घेतो, जसं की तांदूळ, डाळ, तर त्यामुळे काही याला असं काढायची गरज पडत नाही. आणि जरी तुम्ही ज्वारी आणि गव्हाच्या पिठामध्ये जरी टाकलं तरी काही ही हळद अशी विषारी नाहीये की ती आपल्याला काही हानी पोहोचू शकते. त्यामुळे सहज ती न धुता जरी तुम्ही ते धान्य वापरलं, खाल्लं तरी काहीच प्रॉब्लेम होणार नाही. आणि हळदीमुळे अजिबात तुमच्या धान्यामध्ये किडे होत नाही. जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे हळदीचे भरपूर औषधीय गुण आहेत, अँटी बॅक्टेरियल म्हणून देखील याला वापरलं जातं, तर खूप इफेक्टिव्ह आहे. फक्त तुमच्या धान्याची क्वांटिटी किती आहे त्यानुसार तुम्ही हळदीचा वापर कमी जास्त करा. यानंतर बघा आता आपल्याला इथे धान्य जर भरपूर असं असेल आणि जास्त दिवस टिकून ठेवायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही तुरटीचा देखील वापर करू शकता. म्हणजे ज्वारी, बाजरी, तांदूळ, गहू किंवा इतर कोणतं कडधान्य, तर त्यामध्ये आपल्याला तुरटीचे काही खडे टाकायचे आहेत. पावडर करून टाकू नका, कारण की तुरटी खूप चव त्याची वेगळी असते. जर पीठ करायला दिलं ज्वारी बाजरीचं तर त्यामध्ये ते खडे जाऊ नयेत याची देखील काळजी घ्या. फक्त मोठा खडा मी असा नेहमी टाकते, एक पोतं जर असेल तर दोन तीन खडे असे मोठे टाकते, जेणेकरून याला निवडताना दळायला देताना आपण बाजूला देखील काढू शकतो, काही प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे तुरटीचे छोटे नाही मोठे खडे टाका, जेणेकरून आपण याला खाताना बाजूला करू शकतो आणि खूप इफेक्टिव्ह याचा देखील फायदा होतो. अजिबात किडे होत नाहीत, आळी पडत नाही, जाळी लागत नाही. त्यानंतर बघा आता बंद झाकणाच्या शक्यतो बरण्यामध्ये किंवा डब्यामध्ये भरून ठेवा. ब जर पेट्या असतील, कोटी असेल तर बंद व्यवस्थित झाकण होत असेल अशा वस्तूंचा वापर करा धान्य ठेवण्यासाठी. आणि त्याचसोबत जर तांदूळ असतील तर तांदळामध्ये काय करायचं, खडी मीठ जर असेल तर माझ्याकडे सध्या नाही, मी बारीक मीठ टाकलेलं आहे. तुम्ही खडी मीठ टाकून देखील तांदूळ जर स्टोअर करून ठेवले तर अगदी तुमच्या तांदळाला अजिबात किडा लागत नाही. वीस तीस वर्ष देखील तुम्ही असे तांदूळ टिकवून ठेवू शकता, त्यापेक्षाही जास्त म्हणा, पण तेवढे काही आपण आणत नाही. पण खूप दिवस ह्या तांदळाला टिकवून ठेवायचा असेल तर मिठाचा तुम्ही नक्की वापर करून बघा. आणि जसं की तांदूळ जेवढे आहेत त्यानुसार मीठ कमी जास्त घेऊ शकता. यानंतर बघा तांदळामध्ये किंवा इतर कडधान्यामध्ये तुम्ही जर लवंग टाकून ठेवल्या तर अजिबात त्याला किडे लागत नाही, जाळी पडत नाही. रेग्युलरचे जे तांदूळ आहे, धान्य आहे ते वेगळं ठेवा आणि जास्त दिवस जे साठवून ठेवायचं आहे ते वेगळं ठेवा. म्हणजे सारखं सारखं ते भांडं ते पोतं उघडल्यामुळे देखील त्यामध्ये हवा जाते, आपले हात खराब असतात, त्यामुळे देखील त्यामध्ये किडे होतात, जाळी पडते. त्यामुळे रेग्युलरचं वेगळं ठेवा आणि अगदी जास्त दिवसाचं जे साठवून ठेवायचं आहे ते वेगळं ठेवा आणि स्वच्छतेची काळजी घ्या, जेणेकरून कधीही आपले धान्य खराब होत नाहीत. आणि त्याचसोबत बघा इथे लवंग किंवा तुम्ही याऐवजी वाळलेल्या लाल मिरच्या देखील तुम्ही धान्यामध्ये तांदळामध्ये टाकून जर ठेवल्या तर अजिबात याला किडे लागत नाहीत, ओल्या मिरच्या टाकायच्या नाहीत. तर हे असे काही पॉवरफुल जैविक उपाय होते जे की तुमच्या धान्याला तांदळाला अजिबात कीड लागू देणार नाहीत, खराब होऊ देणार नाही. तुम्हाला जो उपाय आवडेल त्यानुसार तुम्ही धान्य जास्त दिवस टिकून ठेवू शकता. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला सर्वात जास्त कोणता उपाय आवडला ते मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.